अशोक चव्हाण इन होताच भाजपा नारायण राणेंवर मोठा डाव खेळणार, राज्यसभा उमेदवारी नाही. राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना प्रवेश दिला. यामुळे चव्हाण यांना राज्यसभेवर पाठवण्याच्या चर्चा सुरू झाल्या. अशोक चव्हाण यांना उपमुख्यमंत्रीपद आणि एक मंत्रीपद हवं होतं, परंतु अखेर त्यांना राज्यसभा खासदारकीवर समाधान मानावं लागल्याची देखील चर्चा आहे. असं असताना भाजपाने राज्यसभा खासदार आणि केंद्रीय मंत्री नारायण राणेंना राज्यसभेचं तिकीट न देण्याचा निर्णय घेतल्याचा दावा सूत्रांच्या हवाल्यानं करण्यात आला. नारायण राणेंना राज्यसभेऐवजी लोकसभेवर पाठवण्याचा भाजपचा प्लॅन आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघावर नारायण राणेंची माजी खासदार पुत्र निलेश राणे यांनी दावा सांगितला, तर शिंदे गटाचे उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत तर गेल्या काही वर्षापासून तयारी करतात. शिवसेनेचा हा मतदारसंघ मध्यंतरी राणे काँग्रेसमध्ये गेल्यानं काँग्रेसकडे गेला होता, परंतु गेल्या दोन टर्मला राणे यांच्या पुत्राचा मोठ्या मतफरकाने पराभव होतोय. हा मतदारसंघ शिवसेनेनं आपल्याकडे राखण्यात यश मिळवलं होतं. आता तिथे ठाकरे गटाचे विनायक राऊत खासदार आहेत. त्यांना हरवण्यासाठी भाजपाने नारायण राणेंना या मतदारसंघातून तिकीट देण्याचं ठरवल्याचं एबीपी माझाने भाजपातील सूत्रांच्या हवाल्यानं म्हटलंय. आता शिंदे गट ही जागा भाजपाला सोडणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. याचबरोबर नऊ वर्षापूर्वी वैभव नाईक यांच्याकडून कुडाळ मालवण मतदारसंघात पराभूत झाल्यानंतर राणे यांनी यापुढे निवडणूक लढणार नसल्याची प्रतिज्ञा केली होती. तरी देखील काँग्रेसने त्यांना मुंबईत एका पोटनिवडणुकीत उतरवलं होतं. तिथेही राणेंना पराभव झाला होता. यानंतर राणेंनी एकही निवडणूक लढवली नाही. आता भाजपाच्या सांगण्यावरून राणे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. शिंदे गटाचे सामंत आणि राणे पुत्र यांच्यातील उमेदवारीवरूनचा वाद सोडवण्यासाठी भाजपा नारायण राणेंनाच तिथून उतरवण्याची शक्यता आहे. परंतु ही जागा सोडवण्यासाठी शिंदेंना कोणत्या दुसऱ्या जागेसाठी डील करावी लागणार असाही प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित होतो.